आणि तोच हे साधक करवीत असल्याने करते पण आहे त्याच्यावरच असणार त्याची पुढे म्हणजे जे जे काही हातून घडते ते ते सर्व त्याच्याच इच्छेने आणि सत्तेने घडते अशी दृढ भावना असली म्हणजे करते पण सोडून अजिबात मोकळे होता येते असे झाले म्हणजे जे जे आपल्या हातून घडते ती त्याची सेवा होते मुख्य गोष्ट ही की परमात्मा आपल्या हृदयात आहे आपण त्याच्यात आहोत आपण तोच हो। आहोत अशी दृढ भावना पाहिजे याच्या मधली पायरी म्हणजे परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे सर्व कर्मे करीत हो। आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे यामुळे अभिमान सर्वस्वी जरी न गळला तरी आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायची नाहीत क्षेत्र

मग ते घरच्या घरीच नाही का निर्माण करता येणार याला अर्थात दृढ भाव असायला पाहिजे दृढ होत नसेल नसे। तर क्षेत्रात जावे आणि आर्थिक शक्य नसेल तर जावे नित्य वदावे म्हणजे काशीचे स्मरण तरी करावे म्हणजे त्याने पवित्रतेचे संस्कार उद्भत होऊन मन पवित्र होईल देव सर्वत्र भरलेला आहे पण तो भावाने प्रकट केला पाहिजे प्रल्हाद द्रौपदी यांना अगदी खात्री होती कि देव आपला आहे तेव्हा देवाला प्रकट होणेच भाग पडले मला सहाय्य करतील अशी तुमची खात्री पाहिजे म्हणजे त्यांना सहाय्य करावेच लागते याचा अनुभव घेणे हे तुमच्याच हाती नाही का स्वार्थाने कर्म करणे याचे नाव प्रपंच आणि निस्वार्थपणाने करणे याचे नाव परमार्थ हो। जो आसक्तीमध्ये नाही तो निस्वार्थी समजावा आसक्ती निघण्याची पहिली पायरी असेल तर ती उदासीनता होय देव आहे असे निशंकपणे वाटणे हे ज्ञान होय हे ज्ञान भगवंताच्या अनुसंधानात राहण्याने सहज प्राप्त होते जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य उपासनेचा हेतू असेल तर तो राम आपल्या पाठीमागे उभा आहे ही भावना उत्पन्न करणे हा होय